आपला देश स्वतंत्र व्हावा यासाठी कित्येकांनी आपलं बलिदान दिलंय, पण काहींची नावं इतिहासाच्या पानावर जिवंत आहेत तर काही नावं ही काळाच्या ओघात हरवली गेली आहेत. पण या बलिदानामध्ये फक्त पुरुषच नाही तर महिलाही आघाडीवर होत्या. अशीच एक अज्ञात नायिका होती Saraswati Rajmani, जिने फक्त वयाच्या सोळाव्या वर्षी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यासोबत काम करायला सुरुवात केली आणि आपलं सगळं आयुष्य देशाच्या नावावर केलं. Saraswati Rajmani यांचा त्याग, समर्पणाची गोष्ट या व्हिडिओमधनं आज आपण जाणून घेणार आहोत. Saraswati Rajmani यांचा जन्म रंगून म्हणजे आताच्या म्यानमारमध्ये झाला होता. त्यांचे वडील एक श्रीमंत व्यापारी होते. त्या काळी त्यांचे वडील रंगूनमध्ये जहाजांनी माल आयात निर्यात करायचे. इंग्रजांशी त्यांचा चांगला संबंध होता. त्यांची श्रीमंती आणि मान एवढा होता की स्वतः गांधीजी एकदा त्यांच्या घरी उतरले होते. सरस्वती लहान असतानाच देशासाठी काहीतरी करण्याची इच्छा तिच्या मनात जागृत झाली होती. महात्मा गांधी त्यांच्या घरी आल्यावर त्यांनी दहा वर्षाची सरस्वती नेमबाजीमध्ये तरबेज असल्याचं पाहिलं. लहान मुलांना बंदूक कशी चालवायची हे का माहीत असावं असं त्यांनी विचारलं असता तिने सरळ उत्तर दिलं, ब्रिटिशांना गोळ्या घालण्यासाठी. एकदा सुभाषचंद्र बोस रंगूनमध्ये त्यांच्या सभेत तिला बोलताना दिसले. त्यांच्या भाषणाने ती प्रभावित झाली आणि वडिलांना तिने सांगितलं की त्यांची सगळी संपत्ती तिला सुभाषचंद्र बोस यांना द्यायची. वडिलांनी त्यांना समजावलं की त्या फक्त दहा वर्षांच्या आहेत, एवढ्या लहान मुलीला एवढा मोठा निर्णय घेण्याची काय गरज आहे. पण त्या ऐकेना. त्यांनी हट्ट धरला. शेवटी वडिलांनी तिची समजूत घातली, सुभाषबाबू आता इथं नाहीत, ते भारतासाठी लढतायत, तू मोठी झालीस की तुला जी मदत करायची ती तू करू शकतेस. पण सरस्वती राजमणीने काहीही ऐकलं नाही. तिने वडिलांना धमकी दिली की तुम्ही मला मदत केली नाही तर मी घराबाहेर पडेल आणि परत कधीच येणार नाही. राजमणी यांच्या वडिलांनी मुलीचा हट्ट पाहून लगेच सुभाषबाबूंच्या ऑफिसमध्ये फोन केला. सुभाषबाबू तिकडे आले आणि त्यांना ही गोष्ट सांगितली. सुभाषबाबू सरस्वतींना म्हणाले की मी तुझ्या वयाचा असताना मला काहीही कळत नव्हतं, तू एवढी लहान असताना देशासाठी एवढा मोठा त्याग करायला तयार झालीस याचं मला खूप कौतुक वाटतं. राजमणीने तिचे सगळे दागिने, पैसे, सगळी संपत्ती सुभाषबाबूंना दिली. सुभाषबाबूंनी तिच्या त्यागावर विश्वास ठेवून तिला आझाद हिंद सेनेत सामील करून घेतलं. राजमणी यांना सिग्नल कोरमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्यामध्ये सैनिकांना गुप्त संदेश पाठवण्याचं आणि मिळवण्याचं ट्रेनिंग दिलं गेलं होतं. राजमणीने हे ट्रेनिंग पूर्ण केलं. सुभाषबाबूंनी तिला आणि तिच्या मैत्रिणींना स्पाय म्हणून इंग्लंडमध्ये पाठवलं. त्यांनी ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये नाव बदलून आपलं काम सुरू केलं. राजमणी सरस्वती या नावाने काम करायच्या. त्या त्यांच्या कामात इतक्या परफेक्ट होत्या की त्यांना कर्नल जॉन्सन नावाच्या एका इंग्रजी अधिकाऱ्याच्या ऑफिसमध्ये प्रवेश मिळाला. त्यांनी इंग्रजी सैन्याची माहिती जमा करायला सुरुवात केली. त्या लपून छपून सिक्रेट डॉक्युमेंट्स आणि मॅप्स मिळवत होत्या. त्यांनी ही सगळी माहिती गुप्तपणे आझाद हिंद सेनेला पाठवली. या माहितीच्या आधारे आझाद हिंद सेनेला खूप मोठी मदत झाली. पण एक दिवस कर्नल जॉन्सनला राजमणीवर संशय आला. त्याने तिच्यावर लक्ष ठेवायला सुरुवात केली. एका रात्री राजमणी यांनी पाहिलं की जॉन्सन त्यांचा पाठलाग करतोय. त्यामुळे त्यांनी आणि त्यांच्या मैत्रिणींनी तिथून पळून जाण्याचा प्लॅन केला.
एका जंगलात त्या लपल्या, पण जॉन्सन आणि त्याचे सैनिक त्यांच्या मागे लागले होते. तीन दिवस ते त्यांचा पाठलाग करत होते. एका मैत्रिणीला सैनिकांनी पकडलं, पण राजमणी त्यांना सोडून द्यायला तयार नव्हत्या. त्यांनी एका झाडावर चढून सैनिकाच्या डोक्यावर बंदूक ठेवली आणि त्या मैत्रिणीला सोडवलं. पण त्या क्षणी जॉन्सनने त्यांच्या पायावर गोळी चालवली. गोळी त्यांच्या पायाला लागली आणि त्या रक्तबंबाळ झाल्या. पण त्यांनी हिंमत हारली नाही. त्यांच्या मैत्रिणींनी त्यांना एका जंगलात लपवलं. त्या जंगलात त्यांना एक वृद्ध साधू भेटला. त्याने त्यांची मदत केली. त्याने त्यांना एका गुहेत लपवलं. तिथे त्यांनी काही दिवस घालवले, पण त्यांच्याकडचे पैसे संपले होते. त्यांना खायला काही मिळत नव्हतं. त्यामुळे त्यांनी झाडं झुडपं खाऊन देखील दिवस काढले. शेवटी त्यांनी ठरवलं की आता आपण भारतात जायला पाहिजे. पण भारतात जायलाही त्यांच्याकडे पैसे नव्हते. त्यांनी त्यांच्याकडचे सगळे दागिने विकले, पण तरीही पैसे कमी पडले. त्यामुळे राजमणी यांनी स्वतःचे केस विकले आणि मग ती रक्कम वापरून त्या भारतात परत आल्या. परतल्यानंतर राजमणी यांनी एका आश्रमात राहून साधं आयुष्य जगायला सुरुवात केली. त्यांचा भूतकाळ त्यांनी पुन्हा कुठेही उघड केला नाही. आयुष्यभर त्यांनी लग्नही केलं नाही. स्वातंत्र्यानंतर राजमणी यांनी चेन्नईमध्ये अवघड परिस्थितीत आपलं आयुष्य काढलं. एका छोट्याशा खोलीत त्या राहायच्या. श्रीमंतीचा वारसा त्यांच्याकडे असूनही त्यांच्याकडे ना पैसे होते ना पेन्शन होती. दोन हजार पाच मध्ये एका न्यूजपेपरमध्ये त्यांच्याबद्दल एक आर्टिकल छापून आलं, ज्यामुळे त्यांचं आयुष्य लोकांसमोर आलं. तत्कालीन तमिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता यांनी त्यांच्या परिस्थितीची दखल घेतली आणि त्यांना एक घर आणि काही आर्थिक मदत मिळवून दिली. नेताजींच्या चित्रांनी ते घर पूर्णपणे सजवलं होतं. त्या शेवटपर्यंत चेन्नईतल्या त्या घरातच राहिल्या. परिस्थिती चांगली नसतानाही त्या समाजकार्यच करत होत्या, लोकांना मदत करत होत्या. दोन हजार अठरामध्ये हार्ट अटॅकमुळे त्यांचं निधन झालं. भारत सरकारने त्यांना वीरांगना म्हणून सन्मानित केलं होतं. त्यांनी तारुण्यात आपलं आयुष्य देशाला समर्पित केलं. आपल्या श्रीमंत घराचा आणि आयुष्याचा त्याग केला. पण दुर्दैवाने त्यांना जो सन्मान मिळायचा होता तो मिळालाच नाही. पण अशा कित्येकांनी दिलेलं योगदान आणि समर्पणामुळे आज आपण स्वातंत्र्य उपभोगतोय. यामुळे या वीरांगनेची आठवण काढून तिच्या शौर्याला आपण सलाम करायला हवा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.